तर मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, असं सत्या हा रागाच्या भरात मंजूच्या माहेरी आलेला असतो, कारण त्याला आता कळून चुकलेलं असतं की वाघमारे आणि सत्याच्या घटस्फोटाच्या मागे दुसरं तिसरं कोणी नसून या मंजूच्या आत्याचाच हात आहे आणि तिनेच वाघमारेंना धमकी दिली होती, त्यामुळे वाघमारेंनी हे पाऊल उचललं होतं. आता हे सगळं कळून सत्याला चुकलेलं असतं, त्यामुळे आता सत्या रागाच्या भरात मंजूच्या घरी येतो आणि तो एकदम जोरात आता मंजूच्या आत्या आत्याला धमकावू लागतो. तर इकडे आत्या आता खूपच जाम भिलेली असते आणि ती आता काहीच बोलत नसते. तेव्हा आता सत्या म्हणत असतो की मी आता हे उत्तर मिळाल्याशिवाय इथून जाणार नाही आणि तुम्ही बोलणार आहे की नाही असं सांगा, असं तो म्हणत असतो. आणि त्यानंतर तो आता मंजूच्या आत्तोबाला एकदम पकडतो आणि त्याला तो आता मारणारच असतो, जेणेकरून मंजूची आत्या सगळं सांगून टाकेल असं त्याला वाटत असतं. त्यामुळे तो आता आत्तोबाला मारणारच असतो. तेवढ्यात आपण पाहतो मंजू तेथे येते आणि सत्याचा हात एकदम झडकते. तर इकडे मंजू आता एकदम रागात रागाच्या भरात सत्याकडे पाहत असते. तर मित्रांनो, पुढील प्रोमोमध्ये आता काय होईल हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील सर्व अपडेट्स अगदी वेळेवर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.